बसणार बसू नका, या बॅरिकेडच्या मागे या. ए ट्रॅक्टरवाले थांबा आता. गाड्या करणं वळल्यात, गाड्या सुटतायत. या ट्रॅक्टर आपला पुढं वळवा सोमा, पहिला सेमी वळवा. वळवून दहा मिनिटं झाली, सुटण्यासाठी सज्ज झालाय, परंतु चुळबुळ चालू आहे सुट्टी मेकरची. करावे बैलगाडी मालक गाड्या. श्री सिद्धेश्वर कुरोलीकरांच्या मैदानातला पहिला सेमी सुटला. अतिशय सुंदर अशी लढत आहे कारण राजा लक्ष आणि आर्याला सर्जामध्ये, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली. केसरी भव्य असं सिद्धेश्वर कुरोलीकरांचं मैदान आदतचं आणि आदतच्या मैदानातला दुसरा सेमी पडतो. या दुसऱ्या सेमी सुद्धा आठ गाड्या आहेत. यातला एक मधलाच भाग झाला आणि आर्याला आता पाच गाड्या. सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय आणि बबडीनं बाजी मारली. या मैदानातला तीन सुटला. तीन मध्ये एक पडेला कडेला तसाच बाहेर गेला. ड्रायव्हर टाकले, सुसासाठी गाडी बाहेर गेली. इकडे आर्याला पाच गाड्या पाहतात आणि पाच जणांच्या लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशी गाडी बघे, अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. बैल पळून चालत नाही ड्रायव्हरच्या. गाड्या जिल्ह्या सेमी या मैदानातला चार सुटला आणि चार मध्ये सुद्धा आठ गाड्या आहेत आणि आठ जण नाही सोळा जण नसीब आजमावत आहे, परंतु कोणाच्या नसीबाला गुलाल आहे, कारण नशिबात असेल तरच गुलाल मिळतोय. मड्याल अतिशय सुंदर आणि आड्याल अतिशय सुंदर अशी गाडी पळते, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली. सुटला एक सुट्टीला झेंडा पंचाच्या अंगावरती गेला आणि इकडे पडेला कडेचा पडेला कडेला गेला. आता इकडे सहा गाड्यामध्ये लढत चालू आहे. सुंदर अशी गाडी मध्ये स्वामी आणि मास्तरची गाडी आणि स्वामी आणि मास्तरचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक सेमीफायनल पाचचा निकाल. सेमीफायनल पाचचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावली गाडी भाविक प्रसन्न बागायत शंकर प्रेमी गुरसाळे या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा त्यावरती असलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. सुंदर सहकार गणेश मित्र मंडळ सिद्धेश्वर कुरळी आयोजित भव्य आणि असा बैलगाड्यांचा जंगी सोहळा आणि या सोहळ्यातला सेमी सहा मध्ये, ज्या सहा मध्ये आठ गाड्या आहेत आणि.
गाड्यामध्ये लढत चालू आहे. कोण होतो फायनलचा मानकरी? सुंदर अशी लढत. आणि चंदी आणि नंद्या आणि पर्या राजा आणि पिस्टन. सुंदर अशी लढत झाली. निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेराकडे. अलीकडे होता गणेश ड्रायव्हर हातुर्कीकर आणि पलीकडे होता बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगडकर. परंतु शेवटच्या क्षणाला कोणी घेतला निकाल? निकाल गेला कॅमेरामॅन कडे. काटा किर अशी लढत झाली दोघा. सेमीफायनल या मैदानातला सात सुटला. एक सुट्टीला जाण्याला कडेला बाहेर आला आणि पडेल. आता सहा जण पळताय. सहा जणांच्या लढत चालू आहे. इकडं सूर्य आणि राजा पळतोय, त्याच्या पर्याला सुंदर आणि बुलट आणि त्याला पर्याय लाड्या आणि चितल्या आणि अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व बबडीचं. दुसरी गाडी बबडीनं फायनलला पाहत फिरवली. सेमीफायनल सातचा निकाल. सेमीफायनल सातचा निकाल. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी धन्यवाद प्रसन्न माईक किरण बिसे रिसवड या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या सोन्या ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली, डावीला पाहिला. सेमी या मैदानात आता सुटला. सहकार गणेश मित्र मंडळ सिद्धेश्वर कुरोली आयोजित भव्य आणि दिव्य असा आदतचं मैदान आणि आदतच्या मैदानातला शेवटचा सेमी होतोय. सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणी कोण घेतोय निकाल? पडेल लाडू आणि आल भारत आहे. आड्याल भारत आणि ओम्या पर्याल होता लाडू आणि सुंदर. अलीकडे होता भैया ड्रायव्हर बांबवड्याचा आणि पलीकडे होता सोमा ड्रायव्हर तरडोचा. हा, एकाला ऑब्जेक्शन आलं आणि एक पेंडिंग आहे. बरोबर करणार जरा पट्टीचा वापर करा. फायनलचा फेरा जर एक नंबर केला, ऑब्जेक्शन आलं, शेवटला आपल्याला निकाल मिळणार, त्यामुळे पट्टीचा वापर करा. तिकडे शेडच्या साईडला एक डुगू उभा आहे, त्या डुगूची लाईट लागून राहिलेली आहे. बघा, लाईट बंद करा, नाही तर डुगू परत ढकलायला लागेल. सुटला. सहकार गणेश मित्र मंडळ सिद्धेश्वर कुरवली आयोजित भव्य आणि दिव्य असा बैलगाड्यांचा जंगी सोहळा आणि या सोहळ्याचा फायनलचा फेरा पोहोचतो. कोण होतो एक नंबरचा मानकरी? अतिशय सुंदर स्वामी मास्तर आणि चंद्या आणि नंद्या आणि पडेल साईडला वकील आणि प्राण. सुंदर अशी लढत झाली.
आयोजित भव्य दिव्य असा एक आदत एक बैल असा बैलगाड्यांचा जंगी सोहळा.
या मैदानात संपन्न झाला आणि फायनल साठी एकूण आठ गाड्या पात्र ठरल्या. त्यामधील आठव्या क्रमांकाचा मानकरी ठरला. आठ नंबरचा मान पटकवला तास क्रमांक एक वर धावलेली गाडी कुमार यश धुमाळ दौंड या गाडीचा आठवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली श्री मुकुंदराज प्रसन्न श्रीशा सुशांत कारंडे शाळगाव आणि या ठिकाणी शंकरावर शाळगाव यांचा घरचा साथ पाहिला भिवानी आणि पक्षा. सुंदर अशी गाडी पाहिली भिवानी आणि पक्षाची गाडी ते आजच्या मैदानातील आठ नंबरचे मानकरी ठरले.
सहकार केसरी भव्य दिव्याचं कुरोलीकरांचं मैदान या मैदानातील सात नंबरचा मानकरी सातवा क्रमांक पटकावला तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी आई कुलस्वामी प्रसन्न जियांश रणजित शेठ पाटील जीवेश्वर भगत दिवा मुंबई वादळ ग्रुप सिद्धेश्वर कुरवली या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली डावीला पाहिला जय सर भगत रणजित पाटील साईनाथ पाटील रमेश पाटील कल्पेश पाटील आणि दिनकर शेठ देशमुख सिद्धेश्वर कुरोली वादळ ग्रुप सिद्धेश्वर कुरोली याचा या ठिकाणी लक्ष पाहिला आणि त्यांच्या तुला या ठिकाणी उजवीला पाहिला सो उर्मिला मानेसर गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे डबल मारवाडी केसरी हिंद केसरी नंद्या ग्रुप कंदूर एकनाथ पाटील कंदूर यांचा या ठिकाणी राजा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली लक्ष आणि राजाची गाडी त्याच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी ठरले.
सहाव्या क्रमांकाचा मान सहा नंबरचा क्रमांक पटकावला तास क्रमांक सात वर धावलेली गाडी शिवशाही देवाबस कुमारे दिवेंशा रवींद्र आंग्रे आंग्रेवाडी समर्थ अजित शेठ बेगडे घोटावडे मुळशी या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाय डावीला पाहिला कुमार देवीचा रवींद्र फेर आंग्रे आंग्रेवाडी पुणे यांची या ठिकाणी नवीन खरेदी रुद्रा पाहिला आणि त्यांच्या तुला या ठिकाणी उजवीला पाहिला समर्थ अजित शेठ बेगडे घोटावडे मोसे यांचा या ठिकाणी लक्ष. सुंदर अशी गाडी पाहिले रुद्रा आणि लक्षाची गाडी ते आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले.
पंचम क्रमांकाचा मानकरी पाच नंबरचा क्रमांक या ठिकाणी मान पटकावला तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी बरोबर प्रसन्न माई किरण बिसेर रिसोड या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली डावीला पाहिला प्राश पप्पू वांगी पिंटू जाधव वांगी आसर्गीय भरतदादा भोईर पडगा पलवेल महबूब फॅन्स क्लब वांगी याचा या ठिकाणी चिक्या पाहिला आणि त्याच्या उजवीला पाहिला कुमार जीविका बबलू सर भोसले करसुंडी स्वामी सुरज गुरव सोनू सर जमदारे अप्पा सेठ जाधव यांचा या ठिकाणी लाल्या. सुंदर अशी गाडी पाहिली लाल्या आणि चिक्याची गाडी त्याच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले.
चार नंबरचा मानकरी चौथा क्रमांक पटकावला तास क्रमांक चार वर धावलेली गाडी भैरवनाथ असेल प्रितेश भैया माने रहिमतपूर या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजवीला पाहिला ऋतुराज गणेश डेंबरे खेड शिवापूर याचा या ठिकाणी भारत आणि त्याच्या तुला डावीला पाहिला ओमकार कांडेकर बुलढाणा पप्पू अलगुडे राजगड यांची या ठिकाणी विक्रमी इकडे आणि या ठिकाणी किशोर दुलारे भैया आहिरे आणि हिंद केसरी सोन्या ग्रुप किकले यांची नवीन खरेदी ओम्या. सुंदर अशी गाडी पाहिली. ओम्या आणि भारतची गाडी त्याच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले.
तीन नंबरचा मानकरी तृतीय क्रमांकाचा मान भटकवला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी श्रीनाथ मस्का प्रसन्न यश बापूसाहेब आंबेकर वडकी पुणे, बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगड, सेवागिरी प्रसन्न विजय मेडिकल पुसेगाव या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. सामने सहाव्या सेमीमध्ये या ठिकाणी दोन गाडीला सामना निकाल दिला होता. सुंदर अशा दोन गाड्या पळाल्या होत्या. सेवागिरी प्रसन्न विजय मेडिकल पुसेगावकरांचा घरचा साथ चंद्या आणि नंद्या. आणि त्यात दुसरी गाडी पाहिली होती महिला सय्यद किल्ले मच्छिंद्रगड याचा राजा आणि या ठिकाणी श्रीनाथ मस्का प्रसन्न यश बापू आंबेकर जगदीश बापू शिंदे उर्लेकरांचा पिस्टन. परंतु या ठिकाणी दोन्ही बैलगाडी मालकांनी संगनमत केलं आणि सुंदर अशी गाडी पाहिली. सेवागिरी प्रसन्न विजय मेडिकल पुसेगावकरांचा घरचा साथ चंद्या आणि नंद्या तो आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले.
दोन नंबरचा मानकरी द्वितीय क्रमांकाचा मान भटकवला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी सरपंच रामभाऊ पाटील शिर्डी शुक्रापूर या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिला लावला पाहिला रणजित तुम्ही सातारा यांचा या ठिकाणी वकील आणि त्याच्या दिला औंधकरांचा प्रौढ पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली. प्रौढ आणि वकीलची गाडी तो आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले.
आणि आज संपन्न झाला सहकार गणेश मित्र मंडळ सिद्धेश्वर कुरोली आयोजित भव्य आणि दिव्य असा आदतचा जंगी सोहळा. या आदतच्या मैदानातला एक नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी श्री भावलिंग प्रसन्न बागादार एक्सप्रेस शंकर प्रेमी गुरसाळे या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला सोनाली एंटरप्राइजेस चरेगाव सरपंच महेश माने चरेगाव याचा या ठिकाणी हिंद केसरीला मान असणारा स्वामी पाहिला आणि त्याच्या तुला लावला पाहिला सुखदेव स्वप्नावर रेडे मंगळवेढा दत्ता मोठे नंदेश्वर पांडुरंग माने आणि सूर्य डावरे भेंडावरेकरांचा मास्तर. सुंदर अशी गाडी पाहिली. मास्तर आणि स्वामीची गाडी त्याच्या वयातील सहकार केसरीचे एक नंबरचे मानकरी ठरले.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं आयोजन कमिटीच्या वतीने या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. आपला बक्षीस वितरण सोहळा याच ठिकाणी संपन्न होतोय आणि.